हाय उर्वी, काय कुठला प्रोजेक्ट बनवलाय तू?
काय?
हा प्रोजेक्ट कसला आहे?
ड्रॉप.
कसला ड्रॉप आहे?
काय?
कसला ड्रॉप आहे तो?
वॉटर.
हां, अरे वा, कोणी बनवून दिला तुला?
मम्मानी.
मम्माने बनवून दिला. काय आहे त्याच्यावर? हे बघ, save me.
Save me.
I am water.
I am Water.
Save me.
Save me.
असं बोलायचं. हां.
हां.
हां, I am water, I am water बोल.
I am water. I am water.
Save me.
Save me.
असं बोलायचं. हां, ओके. मस्त आहे ना? वरती थोडं पकड बरं, असं तो वरती पकड. हां, असं पकडायचं. वा, येस. इकडे बघ माझ्याकडे.
हाय, तर बघा, उर्वीच्या स्कूलमध्ये रेनी डे आणि Blue day होता. तर त्यांना ना काही ना काही वस्तू अशा ब्ल्यू कलरच्या बनवून आणायला सांगितल्या होत्या. तर मी उर्वीला ब्ल्यू ड्रॉप म्हणजे वॉटर ड्रॉप जो असतो तो बनवून दिला आणि एक मेसेज म्हणून सेव्ह मी वॉटर असा तो प्रोजेक्ट तिला बनवून दिला. तर ना टीचरांनी सगळ्यांना आहे ना, सगळ्या मुलांना ब्ल्यू ड्रेसचे ड्रेस घालायला सांगितले होते आणि रेनकोट, छत्री वगैरे घेऊन यायला सांगितले होते. तर इथे बघा, सगळ्या मुलांना आहे ना म्हणजे बाहेर सोडलं आणि छान असं पावसामध्ये असं थोडा असं एन्जॉय करत होते. तर ना खूप मजा येत होती. आणि इथे मी नाही काढलेला, मी व्हिडिओ घेतला ॲक्च्युली म्हणजे टीचरांकडून. तर ना इथे हे बघा, सगळे मुलं एन्जॉय करताय फार छान. कसं आहे ना, आपल्या वेळेस असं काही नव्हतं माझ्या वेळेस, पण आत्ताच्या मुलांचं ना खूप वेगवेगळं काही असतं. इकडे बघा, उर्वी गप्पा मारती एका मुलाबरोबर, दिसली ना तुम्हाला? तर असे तर ठीक आहे. तर ना तिचा प्रोजेक्ट आहे ना, तुम्हाला आवडला का मला नक्की सांगा कमेंटमध्ये. प्रोजेक्ट बनवून दिला मी, पूर्ण रात्रभर बनवत होती. रात्रभर म्हणजे मला फर्स्ट टाईम बनवत होती मी प्रोजेक्ट. तर मग थोडंसं म्हटले चला काहीतरी अट्रॅक्टिव्ह वगैरे वाटेल असं काहीतरी आणि एक मॅसेज पण जाईल सगळ्यांपर्यंत असं काहीतरी बनवून देऊया. तर मग मी वॉटर ड्रॉपच बनवला आणि सेव्ह वॉटर असं, सेव्ह मी असं त्याला एक मॅसेज लिहिला त्याच्यावरती. आणि ते सगळे मुलं एन्जॉय करताय. सगळ्यांनी रेनकोट वगैरे, छत्र्या, सगळं टीचरांनी सांगितलं होतं आणायला. आणि मस्त असे सगळे मुलं आहे ना, ते गाणे चालू आहेत त्यामुळे ना तुम्हाला म्हणजे मी पॉज केले गाणं आणि फार छान एन्जॉय करत होते. खरंच शाळेमध्ये असं हसतं खेळतं असं एन्जॉयमेंटचं वातावरण असेल ना तर का नाही मुलं जाणार शाळेत, नाही का? मुलांनाही आनंद वाटतो, मज्जा येते. आणि उर्वीने घरी आल्यावर सांगितलं की खूप मज्जा आली. हा पूर्ण ज्युनियर सिनियर्सच्या मुलांचं हे आहे. तर इकडे बघा सगळे मुलं असे डान्स करतायत. फारच टीचरांनी त्यांच्यासाठी तर फार म्हणजे जितकं खेळायचं तुम्हाला खेळा, एन्जॉय करायचे, काय पाऊस येते वरतून किंवा काय, काही नाही, म्हणजे एकदम Blue day आणि rainy day असा त्यांनी सेलिब्रेट केला. खरंच छान वाटलं. आणि असं म्हणजे मुलांना एकदम अभ्यासाबरोबरच असं काहीतरी वेगळं ॲक्टिव्हिटी किंवा काहीतरी वेगळं म्हणजे शिकायला मिळतं किंवा एन्जॉय करायला मिळतं अशा पद्धतीने. तर अशा पद्धती तर चला हा ना मी छोटासा व्लॉग तुमच्याबरोबर शेअर केला. कसं वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुमच्याही मुलांच्या स्कूलमध्ये रेनी डे, स्कूल डेज म्हणजे कलर्स डेज सेलिब्रेट होतात का हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल ना व्लॉग तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबातही विसरू नका. चला तर इथेच मी आता आजचा व्लॉग एंड करते. Okay, bye bye. पुन्हा भेटू एका छानशा अशा पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत टेक केअर.